नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. संपर्काच्या अभ्यासात आपण यापूर्वी आध्यात्मिक व आधिभौतिक खंडासंबंधी थोडक्यात विचार केला. यात आपण आधिदैविक खंडाविषयी विचार किंवा मंथन करणार आहोत. आधीचे दोन खंड मन व शरीर, तर या खंडात बुद्धीसंबंधी किंवा असं म्हणता येईल की आधी ज्ञानासंबंधी, नंतर कर्मासंबंधी, तर आता यात उपासनेसंबंधी विचार मांडलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. खरं म्हणजे हे तीनही अंग एकमेकांशी निगडीत आहेत. व्यक्तीचा मानसिक, शारीरिक, बौद्धिक म्हणजे सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट यातील शिक्षणानं साध्य होतं. केवळ एकांगी होऊन चालत नाही. यश प्राप्त करण्याचे वा कसलेही ज्ञान असो वा कर्म असो, त्याच्याबरोबर ईश्वरी कृपा ही आवश्यक आहे. आणि म्हणूनच प्रयत्न अधिक कृपाबरोबर यश असं म्हटलं जातं. कृपेसाठी त्याची उपासना म्हणजे आपल्या इष्टदेवतेची उपासना, ती आर्तता, आर्जव मुळात तसा भाव असेल तरच घडते. भाव तेथे देव असं म्हटलं जातं. तो निर्माण होत नसला तरी निष्प्रेम का होईना पण उपासना ही आग्रहपूर्वक व्हायला हवी. म्हणूनच भावनिर्मितीसाठी विविध असे कार्यक्रम योजले जातात. भाव निर्माण होणं हा खरं म्हणजे ईश्वरी प्रसाद आहे. उपासना व प्रार्थनेनं स्वास्थ्य लाभ वा समाधान प्राप्त होणे किंवा मनावरील भार कमी होणे ही प्रार्थनेची कच्ची पावती आहे. तर प्रत्यक्ष अनुभूती ही पक्की पावती समजावी असं डॉक्टर पारनेरकर महाराजांनी म्हटलं आहे. देवानं आपली प्रार्थना ऐकली किंवा न ऐकली तरी ऐकेलच या श्रद्धेनं दैन्य किंवा चिंता ह्या कमी होतात. हा प्रत्यक्ष फळापेक्षा फार मोठा फायदा आहे. खरं म्हणजे प्रापंचिक जगणाऱ्या माणसाला मोक्षासाठी किंवा ईश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी प्रार्थनेची गरज नाही आहे. आपल्या गरजांच्या पूर्तीसाठी, कृपा प्राप्त होण्यासाठी ती करावयाची असते. त्यातूनच जगण्याच्या अंतिम समाधानातून याची देही याची डोळा मोक्ष अनुभवता येतो.
प्रयत्न किंवा कर्म केले म्हणजे अपेक्षित फळ मिळेलच याची शाश्वती जशी नसते आणि म्हणून प्रार्थना. यश प्राप्ती हे आपल्या प्रयत्नाचेच फळ आहे तसं जरी वाटत असलं तरी असं न समजता ईश्वरी कृपा समजल्यास भाव वा श्रद्धा वाढीस लागते व कृपा ओळखूनच कृपा वाढती राहते. अपयश जरी आलं तरी अवकृपा न समजता ईश्वरी इच्छा समजून कार्यरत राहिल्यास उपासनेचा सततोद्योग खंडित होऊ देऊ नये. त्याचं स्मरण सदैव राहिल्यानं आपली धडपड, आपलं आर्जव किंवा आर्तता यामुळं त्या परमेश्वराचं हृदय पगळून तो यश बहाल करतोही. परंतु बऱ्याच वेळा माणसाला आपल्या भल्याचं काय आहे किंवा आपला अधिकार काय, आपली क्षमता काय आहे हे तो ओळखत नसल्यानं आपल्या आग्रहानं पाहिजे ते तो मिळवतो आणि ते मिळवलं तरी पुढे त्याला त्याचा ताप वाटू लागतो आणि केलेली मागणी पूर्ण झाली तरी पुढील आपल्या कृतीनं किंवा अज्ञानानं तिचा सांभाळ करता आला नाही तर पूर्तता करणाऱ्यासच दोष लागतो. म्हणून होणारी कृपा पचवण्याची देखील ताकद निर्माण होणं आवश्यक आहे. आस्तिकानं आपलं कर्म, आपलं नशीब असं म्हणत राहिल्यास कृपेला आचवल्यासारखं होतं. नशिबानंच वा कर्मानंच काय व्हायचं ते होऊ दे, ही भावना टाळून उपासनेचा आश्रयो हा महत्त्वाचा आहे. आस्तिक हा कायमचा आस्तिक वा नास्तिक कायमचा नास्तिक राहत नाही असं मला वाटतं. त्यांच्यात कधी केव्हा परिस्थिती बदल करील हे सांगता येत नाही. माणूस जे काही करतो ते परिस्थितीनंच अशी बुद्धिवाद्यांची, तथाकथित विज्ञानवाद्यांची अशी धारणा असली तरी तो देवदेव करतो तेही परिस्थितीनंच असं ते मानत नाहीत. तर ती ही अंधश्रद्धा म्हटली जाते. परंतु हे म्हणण्याचा अधिकार ज्यांनी कधी या विषयात बुद्धीच घातली नाही किंवा ज्यांनी कधी अनुभवच घेतला नाही, केवळ बाह्य स्वरूपात दिसणाऱ्या स्थितीलाच वस्तुस्थिती वा सत्य म्हणणाऱ्यांना हा अधिकार असतो काय? दिसणारं तेवढंच सत्य असतं काय? याविषयी पूर्वसुरी किंवा संत आदींचा अनुभव हा खोटा आहे काय?
माणसानं निर्माण केलेल्या संस्थांच्या व्यवस्थेमध्ये, मग ते कायदे संस्था असो, गुन्हे, न्यायव्यवस्था, राजकारण, हे सारं परिस्थितीनंच घडत असताना माणसाचा न्याय पटत नसला तरी मान्य करावाच लागतो अथवा वरच्या न्यायालयात दाद मागता येते आणि तेथे वादी प्रतिवादी असे दोन पक्ष असतात व अनेक न्यायाधीश असतात. ईश्वरी न्याय सर्वोच्च व एकासाठीच अंतिम असतो. ते तर न्यायाधीशही एकच पक्ष, म्हणजे पक्षही एक, न्यायाधीशही एक. पक्षकार करूच शकत नसला तर वकिली मात्र प्रसंगी गुरुची असते आणि मिळालेल्या न्यायाची योग्य अयोग्यता ही गुरुच पटवून देऊ शकतात. न्याय वाटत नसला तर पुन्हा पुन्हा त्याच न्यायाधीशाकडे अर्ज करून त्याची दया कृपा प्राप्त करून घेता येतं. याला वेळ लागत असला तरी मानवी न्यायालयातील खटले आज आपण बघतो ते कितीतरी वर्षानुवर्ष चालत असतात, नाही काय? देव माणसानं निर्माण केला असला तरी आजचा दिसून येणारा दांभिक, अहंकारी, दीन, अस्वस्थ असा माणूस ही कुणाची निर्मिती म्हणावी? माणसाचीच ना? आशा सुटत नाही आणि देव भेटत नाही असं म्हटलं जातं. पण असं म्हणून आशा सुटते काय? आशा पोचली गेल्यानं माणूस धैर्यानं, विश्वासानं जगतो. माणूस मग तो राजकारणी असो, धर्मकारणी असो की वैज्ञानिक, कोणी असो, भविष्याच्या आशेनंच जगत असतो. आणि म्हणून जेथे ही आशा पोचली जाते, नैराश्य काढून टाकलं जातं, गोंधळलेल्या स्थितीतून स्थिर होता येतं, तिकडेच मनुष्य धाव घेत असतो. मग ते देव, धर्म, कुठलीही संस्था असो की गुरुपीठ असो की ज्योतिष संस्था असो, तिकडे मात्र रीग लागत असते. तेव्हा सकारात्मक सकारात्मक असा जप आपल्याला नेहमी ऐकू येत असतो. ते नेमकं म्हणजे दुसरं काय? आणि म्हणूनच आपल्यावर नकारात्मक परिणाम होत नाही ना, यासाठी साक्षेप ठेवावा लागतो. सगळीकडे शिस्त, नियमितपणा लागतो. तसं उपासनादी, देवदेवादी कर्मे करतानाही हे आवश्यक असतं आणि त्यातनंच दिलासा किंवा समाधान प्राप्त होतं. ईश्वर भजायचा तो त्याच्यासाठी नसून आपल्यासाठीच हे सारं करावं लागत असतं.
आस्तिकाची श्रद्धा बळकट असावी लागते आणि ते अनुभवांच्या निश्चयानं होतं. भक्तीचा आव न आणता भाव असावा लागतो आणि त्यामुळेच केवळ विद्वानालाच नव्हे तर प्रसंगी भोळ्या बाबड्यांनासुद्धा देव लवकर पावल्याचं आपण ऐकतो. जसा तो भावानं भजला जातो तसा पावतो ते त्याच्या कृपेनंच पावत असतो. म्हणून आस्तिकानं स्वतःला लाभ जरी झाला नाही तरी निदान इतरांची हानी होईल असं वागू नये वा नकळत तसा प्रचार होत नाही ना आपल्याकडून. खरं म्हणजे आस्तिकानं जीवनात असफल होणं म्हणजे देवाला कमीपणा आणणं होय. आपले दोष, अवगुण व अज्ञान निवारण न करता अमुक अमुक इतकं देव देवदेव करूनही सुद्धा शेवटी त्याचं काय झालं असे बोल आपल्याला ऐकू येतात. पण हे बोल हे त्या देवाला कमीपणा आणण्याचंच लक्षण होय. याला आस्तिक कसं म्हणायचं? म्हणून साक्षेपानंच जगावं असं म्हटलं जातं. इतरांची आशा पोसणं हे खऱ्या अर्थानं आस्तिकाचं कार्य आहे आणि तीच माणुसकी आहे किंवा तोच धर्म आहे. ईश्वराच्या कृपेविषयी व त्याच्या दर्शनादी अनुभूतीविषयी संदेह असता अजिबात कामा नये आणि संदेह आहे तोपर्यंत पाहिला तो देव वा झाली ती कृपा नाहीच असं समजावं, असं डॉक्टर पारनेरकर महाराज म्हणतात आणि साधकास मार्गदर्शन करतात. ईश्वराविषयीचा विश्वास हा भवितव्यावरील विश्वास निर्माण करतो. अन्यथा मनुष्य हताश होऊन केव्हा हातपाय गाळील हे सांगता येत नाही. अगदी स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर कालातील अनेक महान व्यक्तिमत्व त्यांच्या जीवनाचा आपण अभ्यास केला तरी हे दिसून येतं. मग ते लोकमान्य टिळक असोत, स्वातंत्र्यवीर सावरकर असोत, महात्मा गांधी असोत, साने गुरुजी असोत की फाशीवर जाणारे वीर असोत. एकूण या प्रकरणाचा उद्देश उपासना अंगाचं महत्त्व सांगणारच आहे. जिज्ञासूंनी केवळ आस्तिकांनीच नव्हे तर नास्तिक आदी, बुद्धिवादी, विज्ञान विषयादी जे काही निष्णात आहेत ते विज्ञाननिष्ठ जे असतील या किंवा सर्वसामान्य या सर्वांनी हा ग्रंथ वाचून त्यातील गुण अंगी बाणवून जीवन जगणं सुलभ करावं असं आहे. पाहिजे तेवढा विस्तार होऊ शकतो खरं म्हणजे, पण यातील प्रमुख कल्पनेचा विस्तार हा थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. याचा हेतू जिज्ञासा जागृती हाच आहे. अभ्यासपूर्ण असं वाटत असलं तरी पूर्ण अभ्यास मात्र म्हणता येत नाही. म्हणून संपर्काचा पूर्णांगांना थोडक्यात भाग पुढे मागण्याचा प्रयत्न करूया.